हायवेवरील जबरी चोरी करणारा चोरटा जेरबंद. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कारवाई. सोलापूर ते कोल्हापूर हायवेवरील अर्जुनवाड फाट्यावर जबरी चोरी करणारा चोरट्याला जेरबंद करण्यात आलंय. आरोपी सुमित काळे याला अटक करून त्याच्याकडून घड्याळ, सोन्याचे दागिने आणि चाकू असा एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मिरज अर्जुनवाड रोडवर रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कारचा दरवाजा उघडून तीन आरोपींनी चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केली होती. याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास चालू असताना तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख आणि पोलीस कॉन्स्टेबल मोहसिन टिनमेकर यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील मुद्देमालाप्रमाणे काही मुद्देमाल सुमित काळे हा विक्रीकरता मिरजेतील नशेमन हॉटेल जवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानंतर तपास पथकानं सापळा रचून आरोपी सुमित शत्रुघ्न काळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला वरीलप्रमाणे मुद्देमाल, एक टायटन कंपनीचं घड्याळ, एक सोन्याचं मनी मंगळसूत्र, एक सोन्याची अंगठी आणि गुन्हा करतेवेळी वापरलेला चाकू असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा सध्या पोलिसांच्या कस्टडीत असून त्याच्याकडे अधिक चौकशी सुरू आहे. सदरची कामगिरी ही सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, police constable Suraj Patil, police constable Abhijit Dhangar, police constable Javed Shaikh, police constable Mohsin Tinmekar, police constable Vinod Chavan, police constable Basavaraj Kundagol यांनी कौशल्यपूर्वक पार पाडलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव करत आहेत.